ब्लाऊजवरून माप घेऊन त्याचं पेपर पॅटर्न कसं काढायचं आणि ते पेपर पॅटर्न ठेवून ब्लाऊज कसं कटिंग करायचं हे आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर बघा, इथे मी ब्लाऊज घेतलेला आहे मेजरमेंटसाठी. सगळ्यात अगोदर आपल्याला ब्लाऊजचं माप घ्यायचं आहे, त्यानंतर पेपरचं पॅटर्न काढायचं आहे. नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवरती मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बाजूचं बेल आयकन प्रेस करायला पण विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जाणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ब्लाऊजवरून माप घेऊन आपलं पेपर पॅटर्न कसं काढायचं आहे आणि ब्लाऊज कसं कटिंग करायचं आहे. तर बघा, आता इथे सगळ्यात अगोदर मी उंची घेतलेली होती पाठीमागून. पाठीमागची उंची घेतल्यानंतर ज्या बाजूला आपले हुक लावलेले असतात त्या बाजूचा पार्ट घेतलेला आहे मी इथे आणि तिथून मी इथे घडी मोजत आहे. ठीक आहे, ते तुम्हाला दिसत असेल इथे मी घडी मोजत आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार, मी इथे माप वगैरे काही सांगणार नाही आहे, फक्त पद्धत कोणती असणार आहे ते मी इथे तुम्हाला सांगणार आहे. आता जी काही इथे घडी येत असेल त्याच्यामध्ये तुम्हाला 1.5 इंच प्लस करायचे आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा कटोरी कशी मोजायची आहे. कटोरीला एका टोकाकडे आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि जिथपर्यंत आपली कटोरी जॉईंट असेल तिथपर्यंतची आपल्याला कटोरी जी आहे ती मोजून घ्यायची आहे. त्यानंतर बघा कपडा असा व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि अर्धा इंच वरती टेप आपला सोडून द्यायचा आहे आणि मग इथे मोजायचा आहे आपलं ब्लाऊजचा समोरचा गळा. त्यानंतर बाही मोजून घ्यायची आहे. बाही मोजल्यानंतर दंडघेरची गोलाई पण मोजून घ्यायची आहे. तर ती बघा मी अशा पद्धतीने दंडघेरची गोलाई मोजून घेत आहे. त्यानंतर जो खालचा पार्ट आहे आपला तो संपूर्ण ह्या टोकापासून ते शेवटच्या टोकापर्यंत संपूर्ण गोल राऊंडमध्ये आपल्याला इथे मोजून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर बघा वरची जी घडी आहे ती आपल्याला तयार भेटून जाते आणि खालची जी घडी आहे ती आपली पूर्ण गोलाई येत असते. तर त्याचे आपल्याला 4 भाग करून आणि मग आपल्याला पेपरवरती काढायचं असतं. ते तुम्हाला माहितीच आहे. जर तुम्हाला माहिती नसेल तर आपले बरेचसे व्हिडिओ आहेत त्या संदर्भात, कटोरी ब्लाऊज संदर्भात, तर ते सर्व काही तुम्ही जाऊन चेक करू शकताय. त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, म्हणजे तुम्हाला ते सर्व गोष्टी समजायला सोपे पडेल. तर बघा आता इथे सगळ्यात अगोदर मी डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. डबल फोल्ड पेपरवरती इथे मी टाकलेली आहे उंची. त्यानंतर घेणार आहे मी इथे शोल्डरचं माप. शोल्डरचं माप हे अशा पद्धतीने घ्यायचं आहे. त्याच्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला मुंडा. तर मुंडा जो आहे ते प्रत्येक मापाला वेगवेगळ्या स्वरूपाचा असतो. त्याचे पण आपले भरपूर सारे असे चार्ट आहेत मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही चेक करू शकताय. बाही मुंडाचा चार्ट आहे, छातीचा चार्ट आहे, कटोरीचा चार्ट आहे, सर्व चार्ट आपल्या आपल्या चॅनलवरती दिले गेलेले आहे. तर बघा आता इथे मी घेतलेला आहे घडी. ठीक आहे, मुंडाचं माप घेतल्यानंतर घडी घेतलेली आहे. तर घडी जी काही आपली आलेली असेल त्याच्यामध्ये 1.5 इंच आपल्याला प्लस करायचं आहे.
त्यानंतर मी खाली घडी घेतलेली आहे, तर खालची जी घडी आहे ती जी काही येते त्याचे 4 भाग करायचे आहे आणि त्याच्यामध्ये पुढे आपल्याला घ्यायचं आहे 2.5 इंच. ठीक आहे, कारण की 1.5 इंच आपलं मार्जिन राहणार आहे आणि अर्धा इंच आपलं टकसाठी राहणार आहे. त्यानंतर बघा इथे मुंढ्याचे सर्व काही जी मार्किंग आहे ती व्यवस्थित प्रॉपर करून घ्यायची आहे आपल्याला. मार्किंग करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, अर्धा इंच आपल्याला मुंढा जो आहे तो आतमध्ये घ्यायचा आहे आणि अर्धा इंच शोल्डर उतार आपल्याला द्यायचा आहे गळ्याच्या बाजूने. यानंतर बघा आता इथे 2.25 इंचाचं मी गळ्याची रुंदी घेतलेली आहे, मग गळ्याची उंची टाकायची आहे, त्यानंतर गळ्याची खालची रुंदी पण घ्यायची आहे. हा चौकोन आपल्याला रेडी करून घ्यायचा आहे आणि याचा आपल्याला गळा जो आहे त्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा हे अशा पद्धतीने बघा मैत्रिणींनो, अगदी 5 मिनटं लागतात फक्त आपल्याला पेपर पॅटर्न काढण्यासाठी. आपण काय करतो, विकत पेपर पॅटर्न घेतो आणि मग त्याच्यामध्ये इकडे वाढव तिकडे वाढव, उंची कमी कर, कटोरी वाढव, मग तो आपला फार गोंधळ होत असतो. कधी कधी तर आपल्याला समजत पण नाही नेमकं काय करायला पाहिजे. तर त्याच्याऐवजी तुम्ही तुमचे स्वतःचे पेपर पॅटर्न स्वतः काढू शकताय. ठीक आहे, त्याचे सर्व काही लिंक जे आहे ते मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. 28 ते 50 छातीपर्यंतचे सर्व काही पेपर पॅटर्न तुम्हाला शिकायला मिळणार आहेत, तर तुम्ही चेक करू शकताय. आता बघा इथे मी घेतलेला आहे खालून 2.5-2.5 इंच मोजून आणि मग इथे मी क्रॉसपट्टी घेतलेली आहे. त्या क्रॉसपट्टीवरच मी घेणार आहे कटोरीचं माप. ते बघा खाली जसं घेतलं आहे तसंच वरती पण घेतलं आहे आणि 2.5 इंचाचं आपल्याला जी पट्टी आहे क्रॉसपट्टीची ते माप घ्यायचं आहे. त्यासाठी मी 2.5 इंच मोजून घेतलेला आहे आणि मग मी इथे कटोरीला आकार देऊन घेतलेला आहे. आता हे कटोरीचं माप झाल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला खाली लगेच काढून घ्यायचं आहे बाहीचं पॅटर्न. त्याच पेपरवरती मी खाली बाहीचं पॅटर्न पण काढून घेणार आहे. तर बघा इथे मी बाही जी आहे माझी साधारण आली असेल 4.5 इंचाची आलेली होती बाही, दंडघेर आपला 6 इंचाचा होता. रेग्युलर पद्धतीने आपल्याला इथे बाहीचं माप जे आहे ते काढून घ्यायचं आहे. जे काही मापं मी तुम्हाला सांगत आहे की 28 ते 50 छातीपर्यंतचे, त्याच्यामध्ये तुम्हाला बाहीचे पण माप दिले गेलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला मुंढा चार्ट दिला गेला आहे, सर्व काही दिलं गेलेलं आहे मैत्रिणींनो, तुम्ही जाऊन फक्त चेक करू शकताय. ठीक आहे, तर बघा आता इथे आपल्याला राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. त्याच्यासाठी जे एक्स्ट्रा मार्जिन आहे ते इक्वल करून घ्यायचं आहे आणि तिथे लाईन आखून घ्यायची आहे. त्यानंतर 2.25 इंच इथे घेतले आहेत आणि इकडनं मी असे राऊंड शेप देऊन घेतलेला आहे. हा राऊंड शेप दिल्या गेल्यानंतर पहिला आपला राऊंड शेप झाला आहे, दुसरा जो राऊंड शेप द्यायचा आहे आपल्याला म्हणजे दुसरा आकार द्यायचा आहे बाहीला, तर तो मी डायरेक्ट कपड्यावरती जेव्हा मी शिवणार आहे तेव्हा देणार आहे. म्हणजे काय होतं, आपला गोंधळ उडत नाही. ठीक आहे, तर आता इथे मी कट करून घेत आहे संपूर्ण paper pattern. Paper pattern cut करत असताना दोन्ही पण पार्ट मी इथे घेतलेले आहे, कारण की मी इथे डबल फोल्ड पेपर घेतलेला होता, त्याच्यामुळे आपले दोन्ही पण पार्ट निघणार आहे, मागचा आणि पुढचा.
तर बघा, हे अशा पद्धतीने मी इथे पेपर पॅटर्न कट करून घेतलं आहे आणि मग त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, फक्त एकच काम राहिलेलं आहे आपलं आता, की कटोरी आपल्याला वाढवायची असते. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आमचे ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील तर अगदी कमी किमतीमध्ये आमचे ऑनलाईन क्लासेस पण आहेत. आमचं ॲप आहे दीप्स कोचिंग नावाचं, गुगल प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्ही सर्च करू शकतायत किंवा त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही लिंकवरती क्लिक करून ते डाउनलोड करून घ्यायचं आहे ॲप आणि तिथे तुम्हाला सर्व गोष्टी आहेत, सर्व काही क्लासेस आहेत आमचे. अगदी कमी किमतीमध्ये, तुमच्या साडीच्या किमतीपेक्षाही कमी किमतीमध्ये ते क्लासेस अवेलेबल आहेत, तर तुम्ही चेक करू शकतायत आणि जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर जॉईन पण करू शकतायत. तर बघा, आता इथे जी कटोरी आहे ती मी कट करून घेतली आणि ती दुसऱ्या पेपरवरती इथे मी ठेवून घेतलेली आहे. दुसऱ्या पेपरवरती ठेवल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, ही कटोरी वाढवायची आहे. तर मी टक्स घेतला आहे 2.5 इंचाचा, साईडला मी घेत आहे 1.5 इंच, इकडच्या साईडने घेत आहे 1.5 इंच, दोन्ही बाजूला मी 1.5-1.5 इंच घेणार आहे आणि इथे लाईन ज्या आहे ते आखून घेणार आहे. दोन्ही बाजूच्या लाईन आखून घेतल्यानंतर बघा हे अशा पद्धतीने, त्यानंतर पाव इंच वाढवून घ्यायचं आहे गळ्याला, त्यानंतर वरती पाव इंच वाढवून घ्यायचं आहे आणि गोल शेप देऊन घ्यायचा आहे. हा गोल शेप दिल्यानंतर आता आपल्याला ही कटोरी जी आहे ती कटिंग करून घ्यायची आहे. आता कटोरी कट केल्यानंतर पेपरवरच आपलं जर आपण टक्स घेतला ना तो फार बरा पडतो, म्हणजे आपल्याला जेव्हा ब्लाऊज कटिंग करायचं असतं ना तेव्हा ते आपल्याला सोपं जात असतं. तर त्याच्यासाठी मी इथे पेपरवरच टक्स पण घेऊन घेणार आहे. तो कसा घ्यायचा आहे ते बघूया. तर बघा, आता ही जी कटोरी आहे ती घेतली आहे, याला मी जिथे आपली घडी आलेली आहे किंवा जी मोठी रेषा आहे तिथून मी दुमडून घेतलेला आहे. गोल पार्ट आपला कटोरीचा वरती आला पाहिजे टक्स घेताना, त्याला हाफ इंच मी आतमध्ये घेतलेला आहे आणि तिथून मी मोजले आहे, जी काही कटोरी आहे तिथून मी मोजलेलं आहे कटोरीचा हाफ. ठीक आहे, अशा पद्धतीने आपला इथे टक्स आलेला आहे. तुम्ही घेत असाल 1.5 आणि 2.5 तर मैत्रिणींनो तो आपला तिरका होऊन जात असतो. हे आपलं कटोरीच्या मापानुसार आपण टक्स जो आहे तो घेत असतो. आता बघा, इथे पॅटर्न तर आपलं पूर्ण झालं आहे कटिंग. आता मी इथे ब्लाऊज घेतलेला आहे, अस्तर मी इथे घेतलेला आहे आणि अस्तरवरती सर्व पॅटर्न ठेवून मी आखून घेणार आहे. आता बघा, अस्तर अगोदर आपल्याला प्रेस करायचं असतं, बरोबर, पण मी इथे प्रेस नाही केलेलं आहे कारण की हे प्लेनच होतं असं पण, आणि त्यामुळे मी काही प्रेस नाही केलेलं आहे. तर बघा, आता इथे मी सर्व पार्ट अशा पद्धतीने ठेवून घेतलेले आहेत. तुम्हाला पण सेम अशाच पद्धतीने कटिंग करायचं आहे. कटोरीचे आपले 5 पार्ट असतात. मागचा गळा, मागचा पार्ट असतो, त्यानंतर फ्रंट पार्टमध्ये आपले कटोरी असते, साईड पीस, परत खालची जी क्रॉसपट्टी आहे ती असते आणि स्लीव्ज असते. तर हे आपले चार पार्ट इथे मी कटिंग करून घेत आहे. त्यानंतर मी क्रॉसपट्टी कटिंग करणार आहे. क्रॉसपट्टीसाठी मी कपडा जो आहे क्रॉसपट्टीला आपल्याला जॉईंट देता येतो, इतर पार्टला आपण जॉईंट नाही देऊ शकत. ठीक आहे, त्यामुळे मी ते ठेवून घेतलेलं आहे. जसं आहे तसंच आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. जर तुम्ही नवीन शिकणाऱ्या असतील मैत्रिणींनो तर तुम्हाला कटिंग एकदम सावधान स्थितीत असल्यावरच कटिंग करायचं आहे. म्हणजे काय, सावधान म्हणजे एकदम सावधान स्थिती नाही ठेवायची आहे, तर आपली जी कटिंग आहे ती चुकली नाही पाहिजे एवढी काळजी आपल्याला घ्यायची आहे. ठीक आहे, तर त्याच्यामुळे आता मला प्रॅक्टिस आहे त्याच्यामुळे मी कपडा फिरवते जसा फिरेल तसा, पण तुम्हाला काय करायचं आहे, कपडा ठेवून घ्यायचा आहे एका जागी आणि तुम्हाला फिरायचं आहे जिकडून तुम्हाला कटिंग करणं सोपं जाईल त्या साईडने. आता बघा बाकीचे पार्ट माझे झाले आहे कटिंग करून आणि इथे मी कटोरीचा पार्ट जो आहे तो कटिंग करून घेत आहे. तर बघा आता इथे जो टक्स मी कटिंग केलेला होता ना तो मी घेऊन घेतलेला आहे, म्हणजे ते आपल्याला सोपं पडत असतं मैत्रिणींनो. त्याच्यामुळे टक्स आपण अगोदरच मारून घ्यायचा आहे आणि जेव्हा आपण ब्लाऊज शिवायला बसतो तेव्हा आपल्याला घडी घडी मोजमाप करण्याची गरज पडत नाही. तर बघा हे चारही पार्ट आपले झालेले आहेत. आता जो उरलेला कपडा आहे बघा कटोरी बघा आपली एकदम परफेक्ट आलेली आहे. ठीक आहे, इथे बघून घ्यायचं आहे, आपण चेक पण करू शकतोय की जे काही जास्त कमी जास्त झालं असेल तर ते आपण इथे करू शकतोय. शक्यतो थोडंसं जास्तच कपडा ठेवायचा मैत्रिणींनो, कारण की कपड्याला एकदा की कैची लागली की तो कपडा आपला राहत नाही, ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आता बघा ही क्रॉसपट्टी मला कटिंग करायची आहे, तर क्रॉसपट्टी मी उरलेला जो काही कपडा आहे ना त्याच्यामध्ये कटिंग करणार आहे. आता इथे मार्जिन आपल्याला फक्त क्रॉसपट्टीला द्यायचं आहे, बाकी कशालाच मार्जिन नाही द्यायचं. इथे बघा खालच्या साईडने मी साधारण 0.75 इंचाचं मार्जिन घेतलेलं आहे आणि मग इथे मी ही जी क्रॉसपट्टी आहे ती कट करत आहे. मार्जिन आपल्याला फक्त क्रॉसपट्टीला घ्यायचं असतं, ठीक आहे, आणि आठवणीने ते पण घ्यायचं असतं. आता आपल्या इथे सर्व पार्ट्स कट झालेले आहे. आता मी घेणार आहे इथे ब्लाऊज पीस. तर ब्लाऊज पीस आपला जो आहे तो हे बघा अशा पद्धतीचा आहे. याला मी प्रेस करून घेतलेला आहे, अस्तरला मी प्रेस नाही केलेलं, ब्लाऊज पीसला मी प्रेस करून घेतलेला आहे. आता बघा जो ब्लाऊज पीस आहे तो उभ्या लाईनमध्ये आहे, ठीक आहे. बऱ्याच वेळेस गोंधळ होतो मैत्रिणींनो, आपण कसे पण आडवे तिडवे लाईन जे आहे ते घेऊन घेतो, त्याच्यामुळे फिनिशिंगमध्ये कपडा दिसत नाही. फिनिशिंगमध्ये कपडा दिसण्यासाठी जर आपली डिझाईन जी आहे ती उभी असेल तर उभीच घ्यायची आहे, ठीक आहे. आता इथे बघा ह्या ज्या लाईनिंग आहे ना त्या मी सर्व पार्ट्सवरती उभ्याच घेतलेल्या आहेत. सगळ्यात अगोदर तर मी इथे ठेवलेला आहे बॅक पार्ट. तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, याला पिन लावून घ्यायचं आहे, पिनने पॅक करून घ्यायचं आहे आणि मग कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा आता इथे सगळ्यात पहिले पार्ट मी ठेवून घेतलेला आहे हा बॅक पार्ट आणि मग मी इथे कटिंग करत आहे.
एक एक पार्ट आपल्याला कटिंग करायचा असतो मैत्रिणींनो. जेव्हा आपण हे जे ब्लाऊज आहे ते कटिंग करत असतो म्हणजे अस्तरवरती चालतं आपल्याला, ठीक आहे, पण जेव्हा आपण कपड्यावरती कटिंग करत असतो तर ॲडजस्टमेंट व्यवस्थित होण्यासाठी आपल्याला इथे एक एक पार्ट ठेवूनच कटिंग करायचं असतं. तर आता इथे आपला पाठीचा पार्ट झालेला आहे आणि आता मी इथे ठेवत आहे साईड पीस. तर साईड पीस बघा हा अशा पद्धतीने मी ठेवला आहे. उभीच लाईन घेतली आहे साईड पीसला पण. सर्व गोष्टींना आपल्याला उभीच लाईन घ्यायची म्हणजे आपलं जे ब्लाऊज आहे ते उभ्या लाईनीत दिसणार आहे. तर बघा कटिंग करताना तुम्ही जर नवीन असाल, मी पुन्हा पुन्हा सांगते मैत्रिणींनो एकच गोष्ट, जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, पिन लावून मग कटिंग करायची असते. आता इथून मी घेतलेला आहे अशा पद्धतीने आणि मग हा पार्ट मी कट करून टाकलेला आहे. आता आपलं राहिलेलं आहे स्लीव्ज, कटोरी आणि खालची पट्टी आपली म्हणजे क्रॉस पट्टी. आता काय करणार आहे मी, अगोदर स्लीव्ज बघूयात, कारण की स्लीव्जला आपल्याला कपडा जास्त लागणार आहे. आता इथे उभी लाईन असल्यामुळे मला स्लीव्ज जे आहे आणि स्लीव्जला मला जी लेस आहे ती पण लावून घ्यायची आहे. तर उभी लाईन असल्यामुळे मी अशा पद्धतीने ही लेस अशी लावून घेणार आहे. तर बघा ही अशी ठेवली आहे मी आणि मग याच्यावरती मी स्लीव जे आहे, आता ही 4 पदरी कपडा झाला आपला, बरोबर. 2 पदरी ऑलरेडी आपण घेतलेला होता आणि मग मी अशा पद्धतीने घडी केली उभी, तर माझा इथे 4 पदरी कपडा झाला आहे. त्यामुळे मी इथे काय करणार आहे, जी स्लीव्ज आहे आपली ती दुमडून आणि मग ठेवणार आहे. मग त्यानंतर बघून घ्यायचं आहे आपल्याला, कटिंग करण्या अगोदरच बघून घ्यायचं आहे की आपली जी काही कटोरी आहे ती बसणार आहे की नाही, कारण की क्रॉसपट्टीला आपल्याला जॉईंट देता येणार आहे, कटोरीला आपण जॉईंट नाही देऊ शकत. ठीक आहे, मग आपली जिथे कटोरी बसत असेल, जिथे ॲडजस्ट होत असेल तिथे आपण ती ठेवून घ्यायची आहे आणि मग बाही कटिंग करण्याचा विचार करायचा आहे. आता मी इथे अगोदर कटोरीच कट करून घेत आहे, त्यानंतर मी बाही कटिंग करणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजवरून माप घेतला आहे. ब्लाऊजवरून माप कसं घ्यायचं आहे ते अगदी सिंपल आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे मी. आणि त्याच्यानंतर पेपर पॅटर्न कसं काढायचं आहे ते पण दाखवलं आहे आणि संपूर्ण ब्लाऊज आपलं इथे कटिंग पण झालेलं आहे. आता इथे फक्त आपल्याला क्रॉसपट्टी कट करायची आहे, ती पण जशी आहे तशी आपण ठेवून कट करणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे आणि हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा आहे, म्हणजे त्यांना पण ह्या गोष्टीचं बेनिफिट मिळणार आहे. जे कोणी नवीन असतील त्यांना फार प्रश्न पडत असतात की कशा पद्धतीने आपल्याला कटिंग करायचं आहे, कसं आपण ब्लाऊज आपलं खराब नाही झालं पाहिजे, आपलं कस्टमरचं ब्लाऊज असतं ते पण आपलं खराब नाही झालं पाहिजे, याचा विचार जे कोणी नवीन शिकणारे असतात ते जास्त करत असतात. तर त्यांना आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो शेअर पण करायचा आहे. आणि हो मैत्रिणींनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे व्हिडिओ जे येणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, इथे आपलं जे ब्लाऊज आहे ते कटिंग करून झालेलं आहे. ह्या ब्लाऊजचं स्टिचिंग कसं करायचं आहे त्याचं पण व्हिडिओ आपला येणार आहे आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.